सभापती महोदय, सन्माननीय विक्रम काळे साहेबांनी एक अतिशय महत्त्वाचा राज्याच्या दृष्टीने आणि तरुणांच्या दृष्टीने सुद्धा अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला. हे खरं आहे की त्यांची मागणी विविध महासंघांची, विविध संघटनांची ही त्या ठिकाणी कार्य मागणी जी आहे ती स्वाभाविक हीच आहे की आम्हाला नोकऱ्या द्या, आम्हाला अधिकाराच्या नोकऱ्या द्या, आम्हाला आमच्या योग्यतेप्रमाणे काम करण्याची संधी द्या. आणि सभापती महोदय, सुरुवातीला त्यांच्या स्पेसिफिक कंसात मुद्देसूद तुम्ही उलट म्हणाल, मी उलट म्हणालो. या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी शासनाची आणि विशेषतः महायुतीच्या सरकारची भूमिका सुद्धा तीच आहे की पदभरती ही 100% होण्याच्या दृष्टीनेच या शासनाची आणि महायुतीची भूमिका स्पष्ट आहे आणि त्या दिशेने आपण काम करणार आहोत. सभापती महोदय, सन्माननीय विक्रम काळे असं म्हणाले की नव तरुण तरुणींना आशिष मिळेल का? तर मी त्यांना उत्तर देऊ इच्छितो आणि सदनाला सांगू इच्छितो की या नव तरुण तरुणींना जे नोकऱ्यांमध्ये पात्रतेच्या इच्छुक आहेत त्यांना देवेंद्र रूपी आशिष कायमस्वरूपी मिळेल आणि ईश्वराच्या आशीर्वादाने त्यांच्या मनोकामना पूर्ण होतील या दिशेनेच आम्ही काम करतोय.
वातावरण पवित्र होत चाललंय गं.
कारण गुरुपौर्णिमा आहे, देवाचं नाव, देवेंद्रजींचं नाव हे गुरुपौर्णिमेच्या दिवशी घेतलं तर काम लवकर होईल काळे साहेब, आणि म्हणून ते आपणही करायला अशी अपेक्षा आहे. पण मुद्दा महत्वाचा आहे. दोन स्पेसिफिक प्रश्न आपण विचारले. रिक्त असलेली पूर्ण क्षमतेने पदं भरतील का, पूर्ण वेतन श्रेणीला भरतील का आणि किती काळात भरतील? सभापती महोदय, आपल्याला याची कल्पना आहे की राज्य शासनाच्या प्रत्येक मंत्रालयीन प्रशासकीय विभागाकडून त्यांच्या अधिपत्याखालील कार्यालयातील रिक्त पदांचा आढावा आपण त्या ठिकाणी घेत असतो आणि मग त्या पद्धतीने सरळ सेवा असेल आणि आपल्या पदभरतीचा कार्यक्रम आपण त्या ठिकाणी सुरू करतो. या सगळ्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो विषय आहे तो म्हणजे आकृतीबंधाचा. हा त्यातला विविध विभागांचा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. मग त्या आकृतीबंधामध्ये आपल्याला माहिती आहे रिक्त पदं पण आली, त्याबरोबर सेवानिवृत्त होणारी पदं पण आली आणि मग एकूण रिक्त पदं किती आहेत याची आकडेवारी पुन्हा येणं आवश्यक आहे. ज्या गोष्टीचा आपण उल्लेख केला त्यांनी म्हणाला 2,75,000 पदं रिक्त आहेत, तर त्याचंही स्पष्टीकरण या सभागृहाला द्यावंसं मला वाटतं की केवळ सेवार्थ प्रणालीतनं आपण बघितली तर आजच्या घडीला 2,75,000 नाहीत, पण 15 जून 2025 पर्यंत राज्यातील सेवार्थ प्रणालीतनं ज्यांचा पगार निघतो अशी 2,92,570 एवढी पदं रिक्त आहेत. सेवानिवृत्त पदं त्यात आपण जर ऍड केली, आपण 3-4% म्हणालात, पण 3-4% नाही, या घडीला ती 0.64 म्हणजे 5289 ही जर ऍड केली तर 2,97,859 पदं रिकामी आहेत. ती टक्केवारीत मोजली तर 35.83 एवढी पदं रिकामी आहेत. सभापती महोदय, आपल्याला माहिती आहे की ही सगळी सततची भरती प्रक्रिया आहे. त्या त्या विभागात रिक्त होणारी पदं, सेवा निवृत्त होणारी पदं, पदोन्नतीनं रिक्त होणारी पदं यांची आकडेवारी स्टॅटिक नाही, that is moving, ती सतत चालणारी प्रक्रिया आहे. आणि मग त्या सगळ्यांमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा सुद्धा तुम्ही मांडलात, मी आपला धन्यवाद देतो, ते म्हणजे प्रमोशन्स. या विषयावर रखडलेले जे कर्मचारी असतात त्यांच्यात सुद्धा एफिशियन्सी, कार्यक्षमतेचा प्रश्न निर्माण होतो आणि त्यांची पदोन्नती वेळेत झाली नाही, मग त्यातली विविध कारणं आहेत, त्यात मी जात नाही. कोणाची डी असेल, कोणाचं अजून काय असेल, कोणाची ट्रान्सफर असेल, विविध प्रश्न आहेत. आणि मग ती पदं सुद्धा रिकामी होत नाही, वर जाणाऱ्याला वर संधी मिळत नाही, त्याची कार्यक्षमता अडचणीत आली. म्हणून 9 जून 2025ला एक ठोस कार्यक्रम, ज्याचं उत्तर आपण अपेक्षित करताय, तो सेवा विभाग विषयक बाबींच्या अनुषंगाने 150 दिवसांचा सेवाकर्मी कार्यक्रम, हा 150 दिवसांचा ठोस कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात जीएडीने आणि सर्व विभागांच्या मदतीने ठरला. याचा हेतू काय सभापती महोदय? तर अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबी या अद्ययावत होणं आवश्यक आहे. अधिकारी व कर्मचारी यांचे कामकाज अधिक कार्यक्षमतेने होणं अपेक्षित आहे आणि त्यामुळे त्यांच्या असलेल्या पदांच्या बाबतीमध्ये भरती विहित कालमर्यादेमध्ये होणं आवश्यक आहे. आणि म्हणून या 150 दिवसांचा उद्दिष्टपूर्वी कार्यक्रम, ज्याला आम्ही मुख्यमंत्री सेवा कर्मी कार्यक्रम आणि मुख्यमंत्री सेवावर कर्मी कार्यक्रम देवेंद्रजींच्या आग्रहाने, पुढाकाराने, नेतृत्वाने घेतल्यामुळे मी सुरुवातीला म्हटलं देवेंद्र रूपी आशीर्वाद या नव तरुण तरुणींना 100% मिळेल. यामध्ये लॉंग टर्म काही प्लॅन आहेत, काही मिड टर्म प्लॅन आहेत. थोडक्यात सांगायचं झालं तर लॉंग टर्म प्लॅनमध्ये रिफॉर्म्स आहेत, आकृतीबंध, सेवा प्रवेश याबद्दलची काही आपल्या आढावा आहेत आणि मिड टर्म प्लॅनमध्ये सरळ सेवेमध्ये पदोन्नतीमध्ये पदं किती रिक्त होतात याचा आढावा आहे. गोपनीय अहवाल आणि MPSCचं रिफॉर्म याबरोबर आपले नियम नियमावली या विषयामध्ये विस्तृत प्रेझेंटेशन कॅबिनेट समोर झालं आणि काही आपले नियम आपले कायदे हे ब्रिटिशकालीन सुद्धा आहेत आणि म्हणून या सगळ्याला अद्ययावत करून EHRMC portal तयार करणं आणि यातना एकदा स्पष्टता येऊ दे नेमकी प्रत्येक विभागातली स्थिती काय, त्यांचा आकृतीबंध झालाय काय, सरळ सेवेबद्दल काय, सेवा प्रवेशाबद्दल काय, पदोन्नतीबद्दल काय, रिक्त पदांबद्दल काय, या सगळ्याबरोबर शासकीय आस्थापनाला डिजिटाईज करणे आणि त्यांचे सेवा प्रवेश मॉनिटर करणे या सगळ्याचा एक कार्यक्रम 150 दिवसात त्या ठिकाणी ठोस आढावा पूर्ण होईल. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी खालच्या सभागृहात सुद्धा घोषित केलं आणि म्हणून मी म्हटलं की देवेंद्र रूपी आशीर्वाद नक्की मिळेल. तो 150 दिवसांनंतर मेगा भरती राज्यात ही आपण माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषित केली आहे. त्यामुळे अचूक माहितीच्या आधारावर 150 दिवसांनंतर मेगा भरती या पद्धतीचा कार्यक्रम ठोस आपण त्या ठिकाणी ठरवला आहे. तरी आपल्या मनात हा प्रश्न येऊ शकतो की विविध विभागातून येणारी माहिती, आकृतीबंध, वेळेत येणारे पदोन्नती, रिक्त पद याची माहिती गोळा करायला वेळ लागला तर काय? त्याचंही उत्तर देवेंद्र रूपी आम्ही शोधलं आहे. आणि म्हणून दर शुक्रवारी ACS सेवा यांच्या नेतृत्वात एक उपसमिती या सुधारित आकृतीबंधाचा रिव्ह्यू करायला दर आठवड्याला शुक्रवारी बसणं या पद्धतीची सुद्धा कार्यपद्धती आपण त्या ठिकाणी ठरवली आहे. आणि म्हणून 100% पदभरती वेळेत करणं. आणि बरोबरीने दुसरा प्रश्न आपण विचारलात, कंत्राट भरतीत या लोकांना टाकून आपण पूर्ण क्षमतेने पूर्ण वेतन श्रेणीतना त्यांचा अधिकार काढून घेणार आहोत का? तर उत्तर नाही. आणि म्हणून आपल्याला सांगायला मला आनंद वाटतो, आपल्यालाही त्याची कल्पना आहे की आपल्याकडे असलेल्या अ ब क या वर्गातील जी पदं कुठल्याही पद्धतीने रिक्त झाली तरी ते कंत्राटी पद्धतीने भरण्याचं धोरणच नाही, ते त्या त्या पद्धतीनेच अ ब क मधली भरली जातील. त्यामुळे सरसकट आपण आपल्या मनातली भीती किंवा विद्यार्थ्यांच्या मनातली भीती ही राहू नये म्हणून अ ब क बाबतीत कंत्राटी पद्धत नाहीच. मग ड वर्गासाठी जी कंत्राटी पद्धत आहे त्यामध्ये सुद्धा वित्त विभागाचं जे धोरण आहे आणि जो GR त्या ठिकाणी वित्त विभागाचा 31 सप्टेंबर 2022चा त्याच्या मर्यादा लक्षात घेऊन ड विभागाच्या बाबतीत कंत्राटीचा विचार हा केला जातो. पण त्यातही आता माझ्या हातामध्ये 8 ऑगस्ट 2024चा GR आहे, ज्यात वाहन चालक व गट ड ची पदे बाह्य यंत्रणेकडून घेण्याची अट अनुकंपा नियुक्तीसाठी शिथिल करण्यात आली आहे. जी काही महत्वाची आवश्यक पदे आहेत, जशी कोर्ट वगैरे बाकीची, तसेच ही ड वर्गातली अनुकंपाची ही सुद्धा आपण त्यातना बाह्य स्तोत्रातना कंत्राटीतून काढून टाकली आहेत. म्हणजे सरसकट ड ची टाकली आहेत का, तर असंही नाही. त्यामुळे अ ब क नाहीच, ड वर्गातली आवश्यक सुद्धा आपण बाहेर काढली आहेत आणि त्यामुळे शासनाची आणि महायुतीची भूमिका सुद्धा याबद्दल अतिशय स्पष्ट आहे. शेवटचा विषय जो तुम्ही मांडलात की 1,53,000पैकी 85,363 पदं ही त्या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव यामध्ये नियुक्त्या दिल्या. खरं तर आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, केवळ शासकीय पदावरच्या नाहीत काळेसाहेब, आपण 42,448 शासकीय पदावरच्या नियुक्त्या केल्याच, पण निमशासकीय महामंडळावरील 39,000च्या वर केल्या, अनुकंपा तत्वावरच्या 3,600च्या केल्या आणि इथे प्रक्रिया थांबली नाही. या 1,53,000 झाल्यानंतर उरलेल्यांचं काय, तर ही सततची प्रक्रिया आहे सभापती महोदय.
नाही, नाहीच ना सभासद. आठव्याचे सभासदच नाही आहे.
आणि म्हणून त्यापुढे हा कार्यक्रम ऑगस्ट 2022 ते ऑक्टोबर 2024 असला तरी त्यानंतर 31 विभागात नोव्हेंबर 2024 पासून मे 2025 पर्यंत, म्हणजे आता जूनमध्ये जुलैला आपण आहोत, तोपर्यंत नव्याने आपण 15,690 उमेदवारांच्या नियुक्त्या केल्या.
कुठे? त्याच्यातच आता विषय आहे ना. कार्यक्रमच घ्यायचा होता. म्हणून सांगितलं मला तो कार्यालय नाहीच आहे, पाहिलंच नाही, पण तिकडे जाऊन.
याचा अर्थ स्टॅटिस्टिकल फक्त फॅक्ट सांगायचा झाला तर 85,363 अधिक मे पर्यंत 15,690, 1,01,053 नियुक्त्या आपण पूर्ण केल्या. आणि या सततच्या प्रक्रियेमुळे बाकीच्यांचीही प्रक्रिया जलद गतीने चालली आहे. उरलेल्याची पूर्ण या मुख्यमंत्री सेवा कार्यक्रमामध्ये परिपूर्ण करण्याची भूमिका देवेंद्र रूपी आशिषाने नवतरुण तरुणींना 100% मिळेल. आता प्रश्न इथे निकाली निघाला असं मला वाटतं.